देशातला युवक सन्मानानं जगू शकेल अशी अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा भाजपाचा संकल्प असल्याचं केंद्रीय मंत्री आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी नागपूर इथं म्हटलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं नागपूरमध्ये नमो युवा महासंमेलनात ते आज बोलत होते. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. काँग्रेसच्या गेल्या पासष्ट वर्षांच्या कार्यकाळात जे परिवर्तन झालं नाही, ते नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षांच्या शासनकाळात झाल्याचं गडकरी म्हणाले.
पंडित जवाहरलाल नेहरू देश के प्रधानमंत्री बने, उन्होंने कहा कि हम गरीबी को हटाएंगे, पर देश का विकास नहीं हुआ। देश कर्जे के बोझे में डूब गया। आप पूरे देश का कांग्रेस के पैंसठ साल और भारतीय जनता पार्टी में मोदी जी के नेतृत्व में दस साल में किए हुए कार्य की तुलना करिए। कितने पोर्ट्स बने हैं, कितने एयरपोर्ट्स बने हैं, कितने रेलवे स्टेशन बने हैं, कितने हाईवेज बने हैं। हर जगह पर आप जाकर देखिए, एक काफी बड़ा बदलाव आप सबको देखने के लिए मिल रहा है। हमारा युवा ये आज का नहीं, कल का नहीं, आज का नागरिक है और आज युवा चाहता है उसके लिए रोजगार मिले। और जो मोदी जी के नेतृत्व में हमारी सरकार ने बदलाव किया है, उसका अनुभव पूरा देश ले रहा है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाला नवा दृष्टिकोन देऊन सामान्य माणसाला मजबूत केल्याचं केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. काँग्रेसच्या ध्येय धोरणांवर त्यांनी कडाडून टीका केली. दोन हजार चोवीसची निवडणूक भाजपाच्या विजयासाठी नसून भारताच्या विजयासाठी आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा निवडून देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली भारताला एक मजबूत आणि बलशाली देश घडवण्यासाठी योगदान द्यावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवकांना केलं आहे. काँग्रेसच्या कार्यकाळात अनेकदा गरिबी निर्मूलनाची घोषणा करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात गरिबी हटवण्याचं काम मोदी सरकारनं केलं. त्यामुळे गरिबी हटावपासून विकसित भारतापर्यंतचा प्रवास आपण पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली करत आहोत, असं फडणवीस म्हणाले.
देशाला नरेंद्र मोदीजींच्या रूपात एक असा नेता मिळाला ज्यांनी सांगितलं खाणार नाही, खाऊ देणार नाही, एक रुपया दिल्लीतून पाठवेल, शेवटच्या माणसाला एक रुपयाच मिळेल. आणि एक अशी व्यवस्था मोदीजींनी या देशामध्ये उभी केली. गरिबी हटावचा नारा इंदिराजीचा असेल, पण गरिबी हटावचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजींनी केलं. त्यामुळे गरिबी हटावपासनं विकसित भारतापर्यंत हा प्रवास मोदीजींच्या अंतर्गत आपण करतोय.